शाळेचे दिवस हे प्रत्येकाच्या आयुष्यातील कधीही न विसरणारे दिवस असतात. शाळेच्या दिवसांमध्ये घडलेल्या अनेक गमतीजमती आजही आपल्याला आठवतात आणि आपल्या चेहऱ्यावर अलगद हसू येतं. सध्या असाच एक व्हिडिओ व्हायरल होत आहे. हा व्हिडिओ पाहून अनेकांना आपले बालपण आठवेल, तर काही लोकांना त्यांचे शाळेचे दिवस आठवतील. चला तर पाहूया नक्की काय आहे व्हिडिओ. ते पाहण्याअगोदर चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. हा व्हायरल व्हिडिओ एका वर्गातील आहे. व्हिडिओमध्ये तुम्हाला दिसेल की वर्ग सुरू आहे आणि विद्यार्थी खाली बसलेले आहेत. या विद्यार्थ्यांपैकी एका चिमुकल्या विद्यार्थिनीला खूप झोप येते, तेव्हा ती डुलकी घेताना दिसते. शेवटी डुलकी घेता घेता तिचा तोल जातो, ती खाली पडते आणि तिला जाग येते. त्यानंतर सर्व विद्यार्थी आणि व्हिडिओ बनवणारी व्यक्ती पाहून तिला हसू आवरत नाही आणि ती गोड हसताना दिसते. हा व्हिडिओ पाहून तुम्हालाही हसू येईल. काही लोकांना त्यांचे शाळेचे दिवस आठवतील. सध्या हा व्हिडिओ चांगलाच व्हायरल होत आहे. एका युजरने या व्हिडिओवरती लिहिलंय की देवाने पृथ्वीतलावर निस्वार्थी आणि सुंदर आयुष्य जगण्यासाठी घेतलेलं एक छोटंसं निरागस रूप म्हणजे बालपण. तर दुसऱ्या एका युजरने लिहिलंय, गेले ते दिवस राहिले त्या आठवणी, खऱ्या स्वर्गाचा आनंद बालपणीच असतो. आणखी एका युजरने लिहिलंय, खूप छान आहे चिमणी, किती गोड हसते. एक युजर लिहितो, आम्हीही असेच झोपायचो. या व्हिडिओवर अनेक युजर्सनी हार्टचे इमोजी शेअर केले आहेत. काही युजर्सनी कमेंटमध्ये त्यांच्या गोड आठवणी सांगितल्या आहेत. सोशल मीडियावर असे अनेक शाळेतले व्हिडिओ व्हायरल होत असतात. युजर्स या व्हिडिओवर भरभरून कमेंट करून प्रतिसाद देताना दिसत आहेत. तुम्हाला हा व्हिडिओ पाहून काय वाटतंय ते कमेंट करून नक्की कळवा आणि चॅनेलला जरूर सबस्क्राईब करा.